धाराशिवमधून मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. धाराशीवमध्ये महायुतीचा उमेदवार ठरला ओमराजे निंबाळकरांविरोधात अर्चना पाटील रिंगणात. महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाचे जे काही खासदार हमखासपणे निवडून येतील त्यामध्ये धाराशिवच्या ओमराजे निंबाळकर यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं. ठाकरे गटाकडून यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही पुन्हा एकदा ओमराजे निंबाळकर यांच्यावरच विश्वास दाखवला होता. त्यामुळे आता महायुती यांच्या विरोधात कोणता उमेदवार रिंगणात उतरवणार याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. ही उत्सुकता अखेर संपली असून महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून गुरुवारी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्यात आला. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्चना पाटील यांना रिंगणात उतरवण्यात आलेला आहे. अर्चना पाटील या भाजपचे तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी आहे. महायुतीच्या जागा वाटपात धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आला होता. त्यामुळे अर्चना पाटील यांनी घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी गुरुवारी सुनील तटकरे आणि रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी धाराशिव लोकसभा मतदारसंघात अर्चनाताई पाटील या महायुतीच्या उमेदवार असतील असं जाहीर केलं. आतापर्यंत महायुतीमधील तिन्ही पक्षांनी आपापल्या उमेदवारांची घोषणा स्वतंत्र व्यासपीठांवर केली होती, परंतु अर्चना पाटील यांच्या लोकसभा उमेदवारीची घोषणा हे महायुतीतील तीनही पक्षांचे नेते उपस्थित असताना होत आहे असं सुनील तटकरे यांनी सांगितलं.
आता या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी मंत्री बसवराजजी पाटील, अभिमन्यूजी पवार, राजाभाऊ राऊत, रायनराजजी चौगले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. महायुतीच्या जागा वाटपामध्ये धाराशिवची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून अर्चनाताई पाटील ह्या आमच्या लोकसभेच्या उमेदवार ह्या त्या मतदारसंघातून असणार आहेत. घड्याळाच्या चिन्हावरती ते निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहेत. एकसंघपणाने महायुतीच्या उमेदवारांची एकत्रित घोषणा ही आज पहिल्या प्रथमच या ठिकाणी होते आहे. आतापर्यंत आम्ही घोषणा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांनी आपापल्या स्तरावरती या ठिकाणी केली, परंतु धाराशिवच्या बाबतीमध्ये एक वेगळंच आपल्याला चित्र या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे की त्या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विधिमंडळातील सदस्य, शिवसेनेचे विधिमंडळातील सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मराठवाड्यातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार एकत्रितपणाने येऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करणार आहेत. आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे की हे निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जसं अभूतपूर्व असं यश महायुतीला त्या ठिकाणी मिळणार आहे, धाराशिव मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील मोठ्या फरकाने या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी निर्वाचित होतील असा विश्वास सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.